वासांबे जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि Republican party of India Athawale गट यांच्या महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ पहिल्याच दिवशी अभूतपूर्व उत्साहात पार पडला. प्रचंड जनसहभाग, कार्यकर्त्यांचा जोश आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता वासांबे गटात महायुतीच्या उमेदवारांना जनतेचा स्पष्ट कौल मिळत असल्याचे चित्र दिसून आले. शनिवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता दांडफाटा येथील नवसाला पावणाऱ्या आई टाकेदेवीचे दर्शन घेऊन प्रचाराचा अधिकृत नारळ फोडण्यात आला. वासांबे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार नेहा भूषण पारंगे, रिस पंचायत समिती गणाचे उमेदवार कृष्णा गंगाराम पारंगे आणि वासांबे पंचायत समितीच्या उमेदवार अर्चना आत्माराम भोईर यांनी टाकेदेवीच्या दर्शनानंतर उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे आणि खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा अधिकृत शुभारंभ केला. यावेळी महायुतीचे प्रमुख पदाधिकारी सुधीर ठोंबरे, प्रवीण मोरे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून Vaijayanti Thakur, Republican Party of India Athawale गटाकडून महेंद्र धनगावकर, किरण कांबळे, लक्ष्मण शेठ पारंगे, कृष्णा शेठ ठाकूर, कैलास म्हात्रे, मोतीराम ठोंबरे, राकेश खारकर यांच्यासह खालापूर तालुक्यातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या प्रचाराची सुरुवात लोधिवलीवाडी येथून करण्यात आली. त्यानंतर लोधिवली गाव, O Y H one, O Y H two आणि रिलायन्स टाउनशिप या परिसरात उमेदवारांनी घरोघरी जाऊन मनसोक्त प्रचार केला. प्रचारादरम्यान ग्रामस्थ आणि महिलांनी उमेदवारांचे जल्लोषात स्वागत करत आपला पाठिंबा जाहीर केला. उपस्थितांचा प्रचंड ओघ आणि कार्यकर्त्यांमधील उत्साहामुळे संपूर्ण परिसरात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले होते. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी मिळालेल्या या प्रतिसादामुळे ही केवळ प्रचाराची सुरुवात नसून जनतेने दिलेला निर्णायक कौल आहे, असे मत राजकीय जाणकार व्यक्त करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.